News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कोठला ब्रेकिंग! प्रेमविवाहाच्या आगीत पेटला राग, घरात घुसून मारहाण, भाऊला बोलाव नाहीतर तुझ्या लाशा उचलू अशी थेट धमकी. लव्ह मॅरेजचा बदला, निर्दोष भावाला घरात घुसून जबर मारहाण. अहिल्यानगरमधील कोठला घासगल्ली परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. मजुरी करणारे गणेश सातपुते यांच्यावर थेट घरात घुसून जीवघेणा हल्ला करण्यात आला. कारण फक्त एवढंच, त्यांच्या लहान भावाने एका मुलीशी प्रेमविवाह केला. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता गणेश सातपुते हे घरात एकटे झोपलेले असताना आबिद बागवान आणि शाहरुख कुरेशी हे दोघे थेट घरात घुसले. तुझा भाऊ आमची मुलगी घेऊन पळाला, तो कुठे आहे असं विचारून त्यांना लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली आणि थेट धमकी दिली. भाऊला बोलव नाहीतर तुझ्या कुटुंबाच्या लाशा उचलाव्या लागतील. घाबरलेले गणेश सातपुते आरडाओरड करताच दोघे पळाले. पण या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे कर्मचारी करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.